राणीताई, ठाणे या ठिकाणी आंदोलन होणार आहे. महिलांच्या नेतृत्वामध्ये खरं तर हे आंदोलन होणार आहे. या आंदोलनाची पार्श्वभूमी आणि एकंदरीत नियोजन आपण सुरुवातीला सविस्तरपणे विस्तृतपणे विद्यार्थ्यांना एक्सप्लेन करावं.
सुरुवात अशी आहे सर आंदोलनाची की 12 तारखेला आपल्याला 10 वाजेपर्यंत तिथं पोहोचायचं आहे आणि तिथं पोहोचल्याच्या नंतर जे आपले नेतृत्व आहे, आता सगळ्यांनी बघितलं असेल की आपले सगळे नेतृत्व हे सध्याच्या परिस्थितीत एक झालेले आहे. कोणासाठी? फक्त आपल्यासाठी. फक्त आता आपलं काय काम आहे प्रशिक्षणार्थ्याचं की आपण तिथं जावा आता आणि आपल्या हक्काच्या रोजगारासाठी तिथं लढावा. आणि सध्याच्या परिस्थितीत महिला पहिले तिथं सगळं नेतृत्व करतील आणि पुरुष मंडळी पण आहे, त्यांना पण आमंत्रित करेल आहे. असं नाही की बाबा तुम्ही फक्त लेडीजच हे आहे म्हणून फक्त तो टॅग दिलेला आहे की मामाच्या गावाला जाऊया किंवा महिला आंदोलन वगैरे म्हणून असं, पण असं काही नाही आहे. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन करेल आहे की तुम्ही या म्हणून तिथं. आणि हे जे आंदोलन आहे हे आपलं शेवटचं समजून चला, कारण की आता या आंदोलनामध्ये आपण शेवटच्या स्थितीत पोहोचलेलो आहोत सध्याच्या परिस्थितीत. कारण की आपली परिस्थिती अशी झालेली आहे सर की बरेचसे प्रशिक्षणार्थी आता घरी बसलेले आहेत, हे तर माहित आहे सगळ्यांना. आणि फक्त शिक्षण विभाग हा कामावरती आहे सध्या आणि 1.5-2 महिन्यानंतर ते पण घरी बसतील. मग आता माझी शिक्षण विभागाला जास्ती आवर्जून अशी विनंती आहे की बाकीचे जे डिपार्टमेंटमध्ये प्रशिक्षणार्थी आहेत ते तर येतातच, परंतु शिक्षण विभागातले प्रशिक्षणार्थी येत नाहीत. त्यांना अशी गलतफहमी आहे की आपण सध्या कामावरती आहोत, तुम्ही कामावरती आहात, पण त्यांना असं वाटते की जे बाकीचे आहेत लढणारे ते लढतात आणि आपल्याला जे यश मिळणार ते यांच्या भरोश्यावर आपण ते मिळवू शकतो. पण या गलतफहमीमध्ये तुम्ही राहू नका, कारण की शिक्षण विभागा डिपार्टमेंटमध्ये जास्त प्रशिक्षणार्थी आहेत, ते जर आपल्यासोबत आले तर हा लढा खूप मोठा होऊ शकते. आणि तिथं फक्त आता एकीचं बळ पाहिजे आपलं, प्रशिक्षणार्थ्यांची गर्दी पाहिजे तिथं, कारण की नेतृत्व जर सगळं त्यांचं गिला शिकवा भुलून जर ते एक जागी येत असतील आपल्यासाठी, तर आपलं फक्त काम आहे की आपण तिथं जाव आणि आपलं जे यश आहे ते आपल्याला भेटावं यासाठी फक्त प्रयत्न करावा. आता आपण फक्त एवढं प्रशिक्षणार्थ्याचं काम आहे. आता आपले नेतृत्व आपल्यासाठी तळमळ करत आहेत, कुठं कुठं जात आहेत, निवेदन देत आहेत, मुख्यमंत्र्याला मंत्र्याला भेटत आहेत, सगळ्या गोष्टी ते करत आहेत. कमी कुठं पडत आहोत आपण? फक्त आपल्या संख्येमुळे. आता जर आपण 1,75,000 प्रशिक्षणार्थीची संख्या झाली म्हणतात, आता पहिले 1,35,000 होती, आता 1,75,000 झाले, मग 1 लाख जाऊ द्या ना हो वरचे 75,000 प्रशिक्षणार्थी येतात का एका आंदोलनामध्ये ते सांगा पहिले. मी कुठल्याही आंदोलनमध्ये 75,000 प्रशिक्षणार्थी काय 50,000 प्रशिक्षणार्थी सुद्धा बघितलेले नाहीये. मी सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला, मी कोणत्याही नेतृत्वासोबत नाहीये, मला फक्त माझा रोजगार पाहिजे या उद्देशानं मी सगळ्या ज्या ज्या नेतृत्वांना आपल्याला बोलावलं त्या त्या नेतृत्वांच्या मोर्चामध्ये असं म्हणा, उपोषणामध्ये म्हणा, मी गेली. मी हरिभाऊ राठोडच्या आंदोलनामध्ये सुद्धा गेली, 2 वेळा त्यांनी बोलावलं, 2 वेळा सुद्धा मी तिथं गेली. तुकाराम महाराजांनी बोलावलं तिथं पण गेली.
आपला छत्री मोर्चा घेतला बालाजी पाटील साहेबांना तिथं बोलावलं, तिथं पण गेली. मग आता मी अकोला जिल्ह्यामधली आहे, आमचे अध्यक्ष पवन भट सर आहे, ते पण किती वेळा मुंबईला बोलावलं त्यांना, तर ते किती वेळा गेले, स्वखर्चानं गेले. कशासाठी गेले असतील? आता आमचे विनीत भारसाकडे सर आहेत, त्यांचं ऑपरेशन झालं हो सर, त्यांच्या किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होता त्यांना खूप मोठा, तर त्यांचे 2 वेळा आता ऑपरेशन झाले, पण तरीही त्यांचे मेसेज चालू होते आणि पूर्ण त्यांचं जे बाबाचं उपोषण झालं म्हणा, जे बाकी इतर गोष्टी झाल्या त्याच्यावर पूर्ण लक्ष होते, त्यांचे मेसेज वगैरे टाकणं चालू होते. मग एक प्रशिक्षणार्थी जर समजा एवढा दुःखात असूनही तो मेसेज टाकते, त्यांना खूप गरज असल्यासारखे ते वागतात, समजा त्यांना गरज आहे म्हणून सांगतात की मला गरज आहे खरंच परिवाराची, तर परिवारासाठी या रोजगाराची. मग आपण सगळेजण हट्टाकट्टा आहो, आपल्या हातापाय सगळे चांगले आहेत, मग तरी आपण जात नाही रोजगारासाठी, म्हणजे किती दुर्बळता म्हणावी यांच्यासाठी. आता माझ्या अकोला जिल्ह्यामधून मी हमेशा कुठं पण कुठं पण कुठं पण जात राहतो आणि माझ्या महिलांना पण माझ्यासोबत नेत राहतो. मग बाकीच्या जिल्ह्यामधल्या महिलांचं काम नाही आहे का की तुम्ही पण यावं म्हणून आणि तुमच्यासोबत बाकीचे पण आणावं म्हणून? सगळ्यांनाच लेकर बाळ आहे. आता मी सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो सर की मला 2 जुळवा मुलं आहेत आणि एक मुलगी. पहिली मुलगी झाली, नंतर 2 जुळे मुले झाले, मला 3 अपत्य आहेत पूर्ण. मग ते पण छोटे छोटेच आहेत सध्या. मग त्या 3 लेकराचा सांभाळ करून मी जर मुंबईसारख्या ठिकाणी किंवा महाराजच्या पायदल दिंडीत म्हणा का छत्री मोर्चात म्हणा मी जाऊ शकतो, समजा 7-8 दिवस सुद्धा मी काढू शकतो, तर मग तुम्ही